चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण मराठी उतारा क्रमांक एकशे बारा अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपण उतारा या उतारा एकशे बारा क्रमांकाचा उतारा आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तर आजचा उतारा अभ्यासण्याच्या अगोदर आपण काय करू, सर्वप्रथम या उतार्याखालील पाच प्रश्नांची उत्तरं हे सॉरी पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला या ठिकाणी उतारा वाचन करतेवेळी आपल्या लक्षात येईल की नेमकं या उतार्यावरती कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. चला, या उतार्याखालील पहिला प्रश्न आपल्यासाठी का आहे विद्यार्थी मित्रांनो, पहा. पहिला प्रश्न आहे, झीज या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आला आहे? पहा, झीज या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द या उतार्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक एक वहन, क्षरण, पर्याय क्रमांक तीन भरण, पर्याय क्रमांक चार ओसाड. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय आहे? प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन आहे, वारा वाहण्याची दिशा कोणती असते? वारा वाहण्याची कोणती दिशा असते? पर्याय ए दक्षिण, पर्याय बी आहे उत्तर, पर्याय सी पूर्व, पर्याय क्रमांक डी आहे कोणतीही.
प्रश्न क्रमांक तीन, उष्ण वाळवंटी प्रदेशातील खडकामधील भेगा कशामुळे रुंदावतात? ए वाऱ्यामुळे, बी बर्फामुळे, सी तापमानामुळे, डी थंडीमुळे. पहा प्रश्न काय आहे. चला नीट माझ्याकडे तरी नीट दिसते बघा. दुर्गा मंदाडे माझ्याकडे व्यवस्थित दिसत आहे. दिसत नसेल तर थोडीशी क्वालिटी त्याची वाढवा, क्वालिटी वाढवा, सातशे वीस पी करा, क्वालिटी थोडीशी वाढवा म्हणजे व्यवस्थित दिसेल. उष्ण वाळवंटी प्रदेशातील खडकामध्ये भेगा कशामुळे रुंदावतात? ए वाऱ्यामुळे, बी बर्फामुळे, सी तापमानामुळे, डी थंडीमुळे. प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, कोणता प्रदेश निर्जल समजला जातो? निर्जल म्हणजे जल नसलेला, जल म्हणजे पाणी. कोणता प्रदेश पाणी नसलेला समजला जातो? ए पठारी, बी वाळवंटी, सी उंच, डी सखल. पहा कोणता प्रदेश निर्जल समजला जातो? ए पठारी, बी आहे वाळवंटी, सी उंच आणि डी सखल. प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या प्रदेशात रात्रीचे तापमान आणि दिवसाचे तापमान यांच्यामध्ये फरक असतो? ए पठारी प्रदेशात, बी उंच प्रदेशात, सी वाळवंटी प्रदेशात, डी सखल प्रदेशात. तर आपण हे पाच प्रश्न आणि त्याखालील प्र पर्याय वाचलेले आहेत. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ. म्हणजे नेमकं आपल्याला उतारा वाचतेवेळी असं लक्षात येईल की या उतार्यावरती काय प्रश्न विचारलेले आहेत. म्हणजे या उतार्याखालील जे काही प्रश्न आहेत हे उतारा वाचन करते वेळीच बऱ्याचशा प्रश्नांचे उत्तर आपल्याला त्या ठिकाणी मिळतील. प्रश्न का आहे पहा, हे सॉरी उतारा का आहे पहा. उष्ण वाळवंटी प्रदेशात पहा, उष्ण वाळवंटी प्रदेश उष्ण वाळवंटी प्रदेशात वाऱ्याकडून भूपृष्ठाची झीज, वाऱ्याकडून भूपृष्ठाची झीज, वहन, भरण ही कार्ये केली जातात. कुणाकडून? वाऱ्याकडून भूपृष्ठाची म्हणजे जमिनीची झीज होते. कुणाकडून होते? वाऱ्याकडून. वहन होते, भरण ही कार्य केली जातात. वाळवंटी प्रदेश निर्जल प्रदेश असतात. वा कोणता प्रदेश निर्जल असतो? तर वाळवंटी प्रदेश निर्जल प्रदेश असतात. जगात जगात सुमारे एक छेद तीन भाग ओसाड व वाळवंटी आहे. जगात एक तृतीयांश भाग कसा आहे? ओसाड व वाळवंटी आहे. वारा हा कोणत्याही दिशेने वाहत असतो. वारा हा कोणत्याही दिशेने वाहत असतो. त्यामुळे सखल भागाकडून उंच भागाकडे किंवा उंच भागाकडून सखल भागाकडे वारा वाहत असताना वहन, भरण, क्षरण ही कार्य असते. पहा, वारा काय उंच भागाकडून उंच भागाकडून सखल भागाकडून उंच भागाकडे किंवा उंच भागाकडून सखल भागाकडे वारा वाहत असताना वहन, भरण, क्षरण क्षरण ही कार्य करीत असतो. वाळवंटी प्रदेशात पाऊस अगदीच कमी पडतो. कोणत्या प्रदेशात? वाळवंटी प्रदेशात पाऊस अगदी कमी पडतो. त्यामुळे नद्या निर्माण होऊ शकत नाहीत. पाण्याचे बाष्पीभवन वाळवंटात जलद होते. वाळवंटातील खडकांच्या भेगामध्ये पाणी साचून राहिले असल्यास रात पा वाळवंटी प्रदेशातील खडकांच्या भेगामध्ये पाणी साचून राहिले असल्यास रात्रीच्या अतिशय थंडीमुळे त्या पाण्याचे बर्फात रूपांतर होते. बर्फामुळे खडकातील भेगा रुंदावतात. खडकातील भेगा कशामुळे रुंदावतात? बर्फामुळे. काय पहा कसं आपल्याला एक शिकायसारखा उतारा आहे हा उतारा. त्याचे पाच प्रश्नांची उत्तरं तर आपण देऊ या ठिकाणी, पण आपल्याला बरीचशी माहिती होणार आहे. वाळवंटी प्रदेशामध्ये काय होतं की तिथं जे थोडा बहुत पाऊस पडतो तो पाऊस जर त्या खडकाच्या भेगामध्ये गेला तर रात्रीची जी काही थंडी आहे त्या थंडीमुळं काय होतं की त्या खडकामध्ये खडकातील भेगामध्ये जे पाणी साचलेलं आहे त्या पाण्याचा बर्फामध्ये रूपांतर होतं आणि त्या भर बर्फामुळे खडकातील भेगा रुंदावतात व खडक विदीर्ण होतो. वाळवंटी प्रदेशात दिवसाचे तापमान पहा, वाळवंटी प्रदेशात दिवसाचे तापमान व रात्रीचे तापमान यात खूप फरक असतो. वाळवंटी प्रदेशात दिवसाचे तापमान आणि रात्रीच्या तापमानामध्ये खूप फरक असतो, कारण की वाळवंटी प्रदेशात वाळू असते, ती काय होते दुपारी लवकर गरम होते, लवकर गरम होते, अतिशय गरम होते, तापते ती वाळू. त्याच्यामुळं काय होते दिवसा उष्णता निर्माण होते आणि रात्रीच्या वेळी ती थंड होते आणि खूप जास्त थंड होते. त्याच्यामुळं काय होतं की रात्री थंडी वाजते. मग वाळवंटी प्रदेशात दिवसाचे तापमान व रात्रीचे तापमान यात खूप फरक असतो.
दिवसा तापलेले वाळवंटातील मातीचे कण, पहा, दिवसा तापलेले वाळवंटातील मातीचे कण रात्री लवकर थंड होतात. भूपृष्ठावरील दवमिश्रित मातीचे किंवा वाळूचे कण रात्री थंडीने गोठतात. पहा, ते काय होतात? वाळूचे कण रात्री थंडीने गोठतात. कायिक विदारणाच्या प्रक्रियेनुसार भूपृष्ठ झिजवले जाते. खडकातील फुटलेले दगड मातीचे कण वाऱ्याबरोबर वाहू लागतात. वाऱ्याबरोबर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ते वाहून जातात. तर या ठिकाणी आपण हा उतारा आणि त्या उतार्याखालील पाच प्रश्न वाचलेले आहेत. अगोदर प्रश्न वाचले, त्याचे पर्याय वाचले, नंतर उतारा वाचला. तर हे उतारा वाचतेवेळी आपल्याला बऱ्याचशा प्रश्नांची या ठिकाणी उत्तरं मिळालेली आहेत, बरोबर आहे. तर मग आपण एक एक प्रश्न पाहू. आता पहिला प्रश्न काय आहे उतार्याखालील? झीज या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आला आहे? झीज होणे म्हणजे नेमकं काय होणे? तर झीजचा कोणता शब्द या उतार्यात आलेला आहे? तर पहा, उतार्यामध्ये आपल्याला दिलेला आहे की सकल भागाकडून उंच भागाकडे किंवा उंच भागाकडून सखल भागाकडे वारा वाहत असताना वहन, भरण आणि क्षरण. क्षरण म्हणजे झीज, वहन म्हणजे वाहने येईल का? नाही. भरण म्हणजे भरणे, ओसाड म्हणजे जिथं काहीच झाड नाही, झुडूप नाही, काही नाही, अशी ओसाड जमीन, काहीच नाही ती त्या ठिकाणी. तर आपल्याला झीज या शब्दाचा समानार्थी शब्द म्हणजे क्षरण, झीज होणे. आलं का लक्षात? तर झीज या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? क्षरण. प्रश्न क्रमांक दोन, वारा वाहण्याची दिशा कोणती असते? आपल्याला उतार्यामध्ये वारा वाहण्याची दिशा कोणती दिलेली आहे? वारा हा कोणत्याही दिशेने वाहत असतो. पहा, वारा हा कोणत्याही दिशेने वाहत असतो, आपल्याला दिसत आहे तिथं. तर वारा वाहण्याची अशी दिशा कोणती नसते? दक्षिण नाही, पर्याय क्रमांक दोन उत्तर येणार नाही, पूर्व नाही, तर पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल, कोणतीही दिशा असते. वारा वाहण्याची कोणतीही दिशा असते. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक तीन, उष्ण वाळवंटी प्रदेशातील खडकामध्ये भेगा कशामुळे पडतात, रुंदावतात? आपण पाहिलेलं आहे काय होतं की थोडाफार फार पाऊस पडतो, तो पाऊस त्या खडकाच्या भेगामध्ये पाणी साचतं आणि रात्रीच्या थंडीमुळे त्या खडकातील जे साचलेलं पाणी आहे त्या पाण्याचा बर्फ तयार होतो आणि बर्फ तयार झालं की त्या खडकातील भेगा रुंदावतात. कशामुळे? वाऱ्यामुळे का? नाही.
तर त्या ठिकाणी जो बर्फ तयार होतो त्या बर्फामुळे त्या खडकातील भेगा रुंदावतात. ताप वाऱ्यामुळे नाही, तापमानामुळे नाही, थंडीमुळे नाही, तर त्या ठिकाणी जो बर्फ तयार होतो त्या बर्फामुळे त्या खडकातील भेगा रुंदावतात. पहा, आपल्याला नवीन गोष्ट म्हणजे एक शिकायला मिळाली, ऐकायला मिळाली वाळवंटी प्रदेशातील. प्रश्न क्रमांक चार का आहे? कोणता प्रदेश निर्जल समजला जातो? पर्याय ए पठारी, बी वाळवंटी, सी उंच, डी सखल. तर या ठिकाणी पठारी येईल का? आपल्याला उतार्यामध्ये दिलेला आहे कोणता प्रदेश निर्जल समजला जातो. तर आपल्याला उतार्यामध्ये काय दिलेलं आहे? पहिल्याच ओळीत आहे वाळवंटी प्रदेश निर्जल प्रदेश असतात. पहा, वाळवंटी प्रदेश निर्जल प्रदेश असतात. निर्जल म्हणजे त्या ठिकाणी कसल्याच प्रकारचं पाणी नाही. जल म्हणजे पाणी, निर्जल म्हणजे पाणी नसलेला. तर पठारी आहे का? नाही. तर पर्याय क्रमांक बी वाळवंटी येईल. उंच येणार नाही, डी सखल हा पण येणार नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी वाळवंटी प्रदेश हा कसा असतो? निर्जल प्रदेश समजला जातो. प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच, कोणत्या प्रदेशात रात्रीचे तापमान आणि दिवसाचे तापमान यांच्यामध्ये फरक असतो? पहा, म्हणजे विरुद्ध फरक असतो. दिवसा खूप गरमी असते, रात्री खूप थंडी असते. कोणत्या प्रदेशात? पठारी प्रदेशात का? तर नाही. उंच प्रदेशात का? नाही. तर वाळवंटी प्रदेशामध्ये दिवसा खूप गरमी असते आणि रात्री खूप थंडी असते. सखल प्रदेशात येईल का? येणार नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. वाळवंटी प्रदेशामध्ये रात्रीचे तापमान थंड असते आणि दिवसाचे तापमान गरम असते. म्हणजे काय? रात्रीचे तापमान आणि दिवसाचे तापमान यांच्यामध्ये फरक असतो, एकदम विरुद्ध फरक असतो. दिवसभर खूप गरमी होणार आणि रात्रीच्या वेळी खूप थंडी वाजणार. तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर. ती कशामुळं होतं की तिथं जे वाळवंटी प्रदेशामध्ये जे ही आहे काय वाळू, ती वाळू लवकर गरम होते दिवसा उन्हामुळं आणि रात्रीच्या वेळी ऊन नसल्यामुळं ती लवकर थंड होते. गरम झाली उष्णता होते, थंड झाली की थंडी वाजायला चालू होते, थंडी पडते. आलं का लक्षात? तर या ठिकाणी उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी, वाळवंटी प्रदेशामध्ये रात्रीचे तापमान आणि दिवसाचे तापमान यांच्यामध्ये फरक असतो. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. चला लक्ष द्या. यानंतर लागलीच पाच मिनिटाच्या आत आपल्याला बुद्धिमत्तेच्या तासिकेकडे जायचं आहे. बुद्धिमत्तेची तासिका या ठिकाणी आपल्याला अभ्यासावयाची आहे. तर चला, लाईक केलं नसेल लाईक करा. लाईव्ह तासिकेला तर विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत, अर्धे पण लाईक नाहीत. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram. Bye, see you next period. Have a nice day. लागलीच बुद्धिमत्तेच्या तासिकेकडे जाऊ आपण. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram.